शहरातील मुस्लिम बहुल परिसर हा मनपाच्या क्षेत्रात येत असून सुद्धा या परिसरात कमालीचे घाणीचे साम्राज्य पसरले आहे येथील परिसरात नगरसेवक सह स्वस्त निरीक्षक आणि स्वच्छता कंत्राटदार असताना सुद्धा एवढी घाणीची भीषणता का निर्माण झाली हे मात्र कोणी उत्तर देण्यास तयार नाहीये याआधी सुद्धा आमच्या सिटी न्यूजने गेल्या पावसाळ्यात येथील विदारक परिस्थितीचा वृत्तांत प्रसारित केला होता आता पुन्हा पावसाळ्याच्या सुरुवातीला येथीलच प्रभाग क्रमांक चार बिस्मिल्ला नगर तसेच लालखडी परिसराची पाहणी केली असता येथील रहिवाशांनी घाणीबद्दल कमालीचा संताप व्यक्त केलाय पावसाळ्यात घर परिसर स्वच्छ असणे अतिशय गरजेचे असते असे न केल्यास घरात आणि परिसरात रोगराई पसरली समजा अमरावती जिल्ह्यातील काही भागात स्वच्छता दिसून येत आहे तर काही भागात अद्यापही घाणीच्या साम्राज्याविषयी रहिवाशी मनपा प्रशासनाला विरोध आपला संताप व्यक्त करीत आहे असाच प्रकार शहरातील पश्चिम मुस्लिम बहुल भागात आज नव्हे तर अनेक वर्षांपासून दिसून येत आहे एकीकडे पावसाळा लागण्यापूर्वीच मनपा तर्फे स्वच्छता अभियान राबवण्यात येत असल्याचे मनपा आयुक्त देवीदास पवार यांनी याआधी स्पष्ट केले होते आता मात्र या स्वच्छता अभियानाची मुस्लिम बहुल भाग समजल्या जाणाऱ्या प्रभाग क्रमांक चार बिस्मिल्ला नगरसह लालखडी परिसराची ऐसी तैसी झालेली दिसून येत आहे पश्चिम मुस्लिम बहुल भागातील प्रभाग क्रमांक चार बिस्मिल्ला नगर तसेच लालखडी परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात कचरा साचलेला दिसून येत आहे याच प्रभागातील नाली खुल्या जागेत कचऱ्याचे ढिगार साचल्याने घाणीचे साम्राज्य तयार झाल्याचे प्रभाग नंबर चार जमीन कालोनी क्षेत्र लालखडी गंदगी हो चुकी आहे परेशान इसके लिए कोई हमारे संकट मे आहे और नगर सेवक के पास जाते हैं तो वो बोलता हमारा काम नहीं है ये न कोई साहब आता हमारे महल्ले को देखने को बस्ती को देखने को जरा सा पानी तो इतनी तकलीफ हो जाती है कीड़े कटुब साफ तक हो गए उसमें डुबरों में और हमारे घरों में घुस रहे हैं बच्चों को काट रहे हैं कीड़े कटुक बच्चे बीमार हो रहे हैं हम इससे बहुत परेशान हो चुके हैं आप ही बताइए सर कि हम क्या क्या कीजिए इसके बारे में बोलिए ना क्या यहाँ की गंदगी का डालना ले जाके हम हमारे पैसों से गाड़ी करते हैं और कहाँ डालना आप बता दीजिए हम इससे बहुत परेशान हो चुके हैं आप हमको निर्णय बताएं इसका क्या किया जाए नाल्याची साफसफाई न ना। केल्यामुळे आता ह्याच नाल्यांमधील घाण पाणी नागरिकांच्या घरात शिरताना दिसून येत आहे त्यामुळे आता स्थानिक नागरिक मनपा प्रशासन स्वच्छता कंत्राटदार विरोधात संतप्त झालेले दिसून आले यहाँ ना कोई अधिकारी आता नहीं कोई ठेकेदार आता कौन सा एरिया लालखड़ी आश्रम भाई के घर ना के पास हमारे घरों में पानी घुसेगा बच्चे चलते आना जाना करते घर को आने जाने की है हमारे छोटे छोटे बच्चे है कोई आता नहीं बोलो तो सब जने देख देख के चल जाते यहाँ पर

अभी तो मेरी अम्मी ने कितना फेंके उसमें का का नाली नाली में निकाले ये पूरी भरी भी पुरी पुरी नाला है ना दो साल से नाला है अच्छा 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 है निकाल के फेंके ने पूरी भरी, भरी हजार इक्कीस में मेरे आदमी का मर्डर उसके से है। जो है वो है तकलीफ हमारे को हमारे ओय करमत आहे अजून तरी झाकतं